पोलीस यंत्रणा म्हणजे twenty four by seven on असलेलं हे शासन आहे, प्रशासन आहे असं म्हणायला हरकत नाही. अशा वेळेला घर आणि काम याचं गणित नक्की कसं जुळवतं?
हे तुमच्यावरती डिपेंड आहे, तुमच्या मानसिकतेवरती डिपेंड आहे की ज्या वेळेला तुम्ही ह्या प्र- ह्या क्षेत्रात यायचं निवडता त्यावेळेला तुमची ही मानसिकता पाहिजे की काही वेळेला आपल्याला काही गोष्टी घरातल्याही मागं साराव्या लागतात, बट तुमची आवड ही पण महत्वाची ठरते. जसं मला माझं घरही आवडीचं आहे कारण तिथे सगळे माझे प्रेमाचे माणसं आहेत, तिथं मी पूर्णपणे गुंतलेली आहे. सेम टाइम पोलीस डिपार्टमेंट हेही माझं पॅशन आहे जे लहानपणापासून मी पाहिलेलं होतं. मग ह्यामध्ये कधी थोडंफार घरचे ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला समजून घेणारच असतात आणि ते समजून घेतातच वेळ प्रसंगी तसं आलं तर. परंतु मला तेवढा प्रॉब्लेम कधी आला नाही की घर आणि पोलीस डिपार्टमेंट सांभाळताना माझ्या घरच्यांनी तेवढं मला नेहमीच सपोर्ट केलेला आहे आणि पॅशन असल्यामुळं मला काही गोष्टी सोडून जाताना तेवढं दुःख होत नाही. त्यामुळं मला तसा कधी आला नाही. सांगायचं म्हटलं तर उलट मी असं म्हणेन की गणेश उत्सव सगळे लोक साजरा करतात, आम्ही तर आमच्या घरचा गणपती बसूनच हे करतो, परंतु आम्ही सगळ्यांच्या बरोबर गणेश उत्सव साजरा करतो, मोठ्या प्रमाणावरती करतो. म्हणजे फक्त आमच्या घरापुरता न करता सगळ्या समाजाचा गणेश उत्सव आम्ही साजरा करतो. त्यावेळेला ज्यावेळेला गणेशांच्या मिरवणुका चाललेल्या असतात त्यावेळेला आमचंही हृदय भरून येतं की या सगळ्यांच्या आनंदामध्ये आपण सहभागी आहोत, तो आनंद काही वेगळाच असतो. अशा प्रकारे मग हे सण असो किंवा काही असो, दीपावलीसारखे सण असले तरी जरी आम्ही बाहेर पेट्रोलिंगला त्या दरम्यान असलो तरी पाहत असतो की सगळे लोक हा आनंद लुटतायत आणि कुठंतरी त्याच्यासाठी आपण सपोर्ट करतोय, त्या आनंदाला धक्का लागू नये याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. म्हणजे समाजाचं एक ऋण आहे ते आपण कुठेतरी पगार घेऊन फेडतोय. ही एक अतिशय सुंदर म्हणजे आपल्याला संधी परमेश्वराने दिलेली आहे, तर ती आपल्याला चांगल्या प्रकारे वापरावी. ही ज्या वेळेला मनात भावना निर्माण होते त्यावेळेला कुठल्या गोष्टीची गिल्ट किंवा कुठल्या गोष्टीची खंत नाही राहत.